तानाजी वणवे प्रभाग क्रमांक 27 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ चिन्हावर उमेदवार म्हणून उभा आहे. माझ्यासोबत 3 उमेदवार, एक श्वेता चरडे, सोनू भोयर आणि सय्यद हुसेन अली हे 3 उमेदवार अधिक आहेत. या प्रभागामध्ये मी गेल्या 25 वर्षापासून नगरसेवक म्हणून कार्यरत आहे आणि माझ्या मिसेस पण एकदा नगरसेविका म्हणून राहिलेल्या आहेत. 2012 ते 17, 17 ते 22 मी नगरसेवक आणि विरोधी पक्षनेता म्हणून महानगरपालिकेत काम केलेलं आहे. गेल्या 1985ला पहिल्यांदा मी निवडून आलो, नंतर मी 1992ला परत निवडून आलो आणि त्यावेळेला मी नागपूर महानगरपालिकेला अध्यक्ष स्थायी समिती म्हणून मला संधी मिळाली. त्याच्यानंतर नागपूर सुधार प्रन्यासचा विश्वस्त म्हणून मी काम केलं. या वार्डाचा 21 नंबर वार्ड त्यावेळेला होता आणि त्या 21 नंबर वार्डाचे जवळजवळ 16 वार्ड झाले आणि 4 प्रभागाचा मोठा वार्ड होता. आता 4चा प्रभाग आहे, 12ला 17लाही हा 4चा प्रभाग होता. तर या प्रभागामध्ये मी नंदनवन झोपडपट्टी, ज्याचं नाव आता स्वातंत्र्य नगर झालेलं आहे, त्याला स्वातंत्र्य नगर नंदनवनला चा विकास करण्याचं काम या ठिकाणी हत्ती हत्ती खोल खड्डे होते, लोकांना राहायला जागा नव्हती, कसं तरी बिचारे राहतात आणि NITच्या जागेवर बसले होते कुंभारांच्या भट्ट्यांच्या जागेवर. पण 1985ला मला या नंदनवन भागातील लोकांनी आशीर्वाद दिला आणि मोठ्या प्रमाणामध्ये भारी मतांनी मला निवडून दिलं आणि त्याच्यामुळे या वस्तीला स्लम लावण्याचं काम, ही पक्की करण्याचं काम इथे, तसंच हसनबागलाही पक्क करण्याचं काम आपल्या कारकिर्दीमध्ये मी केलं. एवढ्यावरच थांबलो नाही, तर या ठिकाणी सुरुवातीला नळ हे मेन रोडवर लावून दिले होते, सरकारी मेन पाईपलाईनवर टॅप लावून दिले होते, ते लावता येत नव्हतं, परंतु नागरिकांच्या मागणीप्रमाणे आपण ते केलं आणि नळ नंतर 1992ला जेव्हा संधी मिळाली तर त्यावेळेला या ठिकाणी रोड, लाईट, पाणी, गटर लाईन हे सगळे कामं आपण या ठिकाणी केले. कारण महानगरपालिकेकडून या ठिकाणी विकासाचं काम करण्याची जबाबदारी आणि स्थायी समितीचा अध्यक्ष असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी आणून आपण या ठिकाणी केलं, विकास कार्य केलं. 1990ला इथे मोठा पूर आला आणि या पुरामध्ये अनेक लोकांचं खूप नुकसान झालं. तर तेव्हा म्हाडा कॉलनीमध्ये आम्ही त्यांना शिफ्ट केलं आणि त्यांची व्यवस्था केली. त्यावेळेला मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब होते, त्यांना मी विनंती केली. आमदार सतीश चतुर्वेदी पूर्व नागपूरचे आमदार होते, त्यांना विनंती केली आणि पवार साहेब या ठिकाणी आले. कारण पवार साहेबांचा एक मोठे नेते म्हणून 2 वेळा सेवन स्टार हॉस्पिटलच्या मैदानामध्ये त्यांचा जन्मदिवस साजरा केला. मला ते प्रत्यक्षात ओळखतात. तर त्यांनी इथे आदेश देऊन पूर्ण झोपडपट्टीच्या गरीब लोकांची सगळी व्यवस्था केली, गुजारा भत्ता दिला, त्यांना आर्थिक मदत दिली. आणि त्यावेळचा एक अविस्मरणीय प्रसंग आहे की शिवमंदिर टेकडा, त्याला चंबल घाटी म्हणतात, तर त्या चंबल घाटीमध्ये एक महिला भगिनी ती पाण्याने वाहून गेली आणि तिचे प्राण गेले. तिला लहान लहान 2 मुलं होते, तर त्यांच्यासाठी महानगरपालिकेकडून आपण एक फिक्स डिपॉझिट घेतलं आणि 18 वर्षानंतर त्यांच्या मुला मुलींना मोठी रक्कम मिळाली. हा एक त्यावेळेचा एक प्रसंग आहे. मग अनेक दोनदा तीनदा अजून पाऊस आला, ज्या ज्या वेळेला पूर आला त्यावेळेला माझ्या व्यतिरिक्त कोणी इथे आलं का, इथला विकास कोणी केला का? भाजपाचं 15 वर्षापासून महानगरपालिकेमध्ये सत्ता आहे, पण भाजपाच्या इथल्या 3 नगरसेवकांनी कुठलं काम केलं का हे आपण प्रत्यक्ष लोकांना विचारा, लोक आपल्याला सांगतील. इथे मग महानगरपालिकेमध्ये ऐवजदार म्हणून अनेक लोकांना आपण कामावर लावून दिलं. महानगरपालिकेमध्ये आपण कचरा गाडीवर अनेक बेरोजगार लोकांना काम दिलं, संधी दिली, आपली बसमध्ये संधी दिली. त्याच्यानंतर मेट्रोमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून मी अनेक लोकांना नोकरीवर लावून दिलं, पण आपण कोणाकडूनही आजपर्यंत नोकरीचा चहा सुद्धा घेतला नाही. म्हणजे म्हणून लोकांचं माझ्यावर प्रेम आहे आणि कुठली जात पात धर्म न पाहता आपण काम केलेलं आहे. म्हणून मला आणि माझ्या मिसेसला आम्हाला 4-5दा संधी लोकांनी दिली आणि आताही लोकांचा कल हा माझ्या बाजूने येईल, मला याचा विश्वास आहे. आणि महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्ष मी का सोडला याबद्दलही मी अनेक लोकांना सांगितलं की ज्या पक्षाला 5 पिढ्या आणि 50 वर्ष मी पक्षाला दिले आणि त्याच्यानंतरही पक्षाच्या विरुद्ध संघर्ष करावा लागतो, यावेळेला मला ते तिकीटही देणार नव्हते, म्हणून प्रफुल्लभाई पटेल यांची माझी भेट झाली आणि त्यांनी आग्रह केला की आप हमारे पार्टी में हमारे साथ आओ. आणि म्हणून प्रफुल्लभाई आणि अजितदादाच्या म्हणण्यावर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलो. त्यांनी मला प्रदेशला महामंत्री म्हणून संधी दिली आणि नागपूर महानगरपालिकेच्या तिकीट वाटप कमिटीचा प्रमुख त्यांनी मला केलं आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे अनेक पदाधिकारी, अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी संघटनेमध्ये संधी दिली आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीला पाहून मी गेल्या 2 वर्षापासून प्रचार प्रसार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला वाढवण्याच्या दृष्टीने मी कार्यरत आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जवळजवळ आमचे 80 उमेदवार नागपूर शहरामध्ये लढतायत. इथे काँग्रेस पक्षाने बाहेरचे उमेदवार दिलेले आहेत जे या प्रभागात राहत नाही आणि ते त्यांचा इथे तीळ मात्र संबंध नाही, अशा उमेदवारांना त्यांनी संधी दिली. भाजपच्या लोकांनी काम केलं नाही म्हणून त्यांच्याबद्दल या ठिकाणी एक रोष लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्याची आमचे 4 उमेदवार आहेत, त्याच्यापैकी एक उमेदवार हसनबागचा आहे, सय्यद हुसेन अली, चांगलं व्यक्तिमत्व आहे, फ्रेश कॅन्डिडेट आहे आणि तो सुद्धा भारतीय जनता पक्षातून आमच्याकडे आलेला आहे. सोनू भोयर म्हणून आहे, त्या सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून आमच्याकडे आलेले आहेत. आणि श्वेता चरडे म्हणून आहेत, ती नवीन आहे पण सामाजिक चांगली कार्यकर्ता आहे. तर या भागामध्ये मी जो फिरतोय गेल्या 3 महिन्यापासून माझा जनसंपर्क सातत्याने सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आमचे चारही उमेदवार या ठिकाणी निवडून येतील असा मला विश्वास आहे. कारण जनतेचा कौल जो आहे तो काम करणाऱ्याच्या बाजूने आहे आणि लोक स्वतःहून सांगतात की भाऊ यावेळेला तुम्ही येणार आणि आपल्या पॅनलला आम्ही मतदान करणार. अशा प्रकारची परिस्थिती या भागात आहे. भाजपचे लोक निष्क्रिय आहेत, त्यांनी कुठलंही काम केलं नाही आणि काँग्रेस पक्षाने मुस्लिम मायनॉरिटी आणि मागासवर्गीयांच्या तिकिटा त्यांनी कापलेल्या आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या विरोधात रोष आहे आणि याचा फायदा आम्हाला निश्चित रूपाने मिळेल मला खात्री आहे. आणि लोकांच्यासाठी बगीच्याचं काम असो, गटर लाईनचं काम असो, पाईपलाईनचं काम असो, पाण्याच्या टाक्यांचं काम असो, नळाचा फोर्स वाढवण्याचं काम असो, की निराधारांचे प्रश्न दूर करण्याचं काम असो, की लाडकी बहिणीचं काम असो, हे सगळे कामं सातत्याने मी 24/7 काम करत असतो. आणि म्हणून कोणाचा एक फोन जरी आला तरी मी त्याला ताबडतोब रिप्लाय देऊन त्याची समस्या मी फोनवरच सोडवतो. बहुतेक माझ्या घरी मी त्यांना येऊ देत नाही, कोणी आलं तरी मान सन्मानाने त्याचं काम मी करतो. आणि मला आत्मविश्वास आहे या सर्व गोष्टीचा माझ्या कामाच्या स्वरूपामध्ये मला लोक निश्चित रूपाने 15 तारखेला माझ्या घड्याळ चिन्हावर बटन दाबून माझ्या चारही उमेदवाराला निवडून देतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.